गावातल्या आत्या म्हणजे पाहिलं असेल तुम्ही, व्हिडिओमध्ये आले होते, पण ही आत्या राहिल्या होत्या.
हा.
सर्वात मोठी आत्या आणि 3 नंबरच्या आत्या. आणि आणखी एक आत्या आहे. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे राधिका आहे किचनमध्ये, कारण आज काय बनवत आहे?
स्वयंपाक केला आहे.
स्वयंपाक केला?
हो.
स्वयंपाक तर रोजच करते.
आज आत्या आल्या, पाहुणचार करायचा होता.
पाहुणचार केला आहे का?
हो.
तर आत्या आलेल्या आहे. कोणत्या आत्या आल्या आहेत तर तुम्हाला सांगतोच 2 मिनिटात. काय केलेलं आहे पाहुणचार?
वरण भात भाजी पोळी केली आणि गुलाबजामुन केले गोड.
कुठे? अच्छा, गुलाबजामुन केले का? आणि इकडं वरण भात भाजी पोळी.
हां.
आणि आई पण आहे इकडं. नमस्कार करा इकडं सर्वांना.
नमस्कार.
आणि आत्या पण इकडे आलेल्या. सुलो अक्का आहे. आणि हे आहे 3 नंबरची अक्का, कारण जे उषा अक्का आहे लहानी, एकदम लहानी आहे.
हो, ते लहान आहे. हो, ते हे त्याच्यापेक्षा मोठे आहेत.
आणि हां, मोठ्या आहेत 3 नंबरच्या.
ते तीन वर लहान.
आणि इकडं कारण
आणि ते ते सगळ्यात मोठे आहे.
बाष्टाकडून आले आता.
इकून बसा.
आणि मनू आहे इकडं. मनू काय करताय का? काय करताय तू? नमस्कार करे इकडं सर्वांना.
ते सगळ्यात मोठे आहेत.
इकडं हा, आणि इकडं आते आहे. तर हे वनमाल अक्का म्हणतो आम्ही, सर्वात मोठी आते आहे. आणि दोन्ही आत्या आहेत बाष्टाकडेचे.
हो, ओवाळायला आले.
आणि ओवाळणी राहिले होते करायची, कारण दिवाळीपासून आता जवळपास 15 दिवस झाले चालू होतं आणि आणखी चालतेच म्हणा 10-15 दिवस. त्याच्यामुळेच ओवाळणी राहिली होती, तर आलेलं आहे. तर ओवाळणीसाठी वगैरे ताट वगैरे काढलं त्यांना, असं नारळ. आणि बऱ्याच दिवसानंतर दिसलं असं आपल्या व्हिडिओमध्ये, खूप दिवसानंतर दिसलं असेल, कारण लग्नाच्या वेळेस पण आलं सर्वजण, लग्नामध्ये पण दिसलं असेल, पण व्हिडिओमध्ये जास्त नव्हत्या. आणि मनूचं इकडे खेळणं चालूच आहे आणखी, काय करताय म्हणून. एका साईडला सांबर म्हणून तू
बॉल खेळत आहे बॉल.
हां. आणि हे बघा इकडं श्लोक आणि विनय आलेले आहेत, बसलेले आहे इकडं. आणि इकडं आई पण आहे. आणि सर्व असं चालू आहे बघा, सर्व खेळ एका इकडे खेळणं चालू आहे आणि एका इकडे ओढण्याची तयारी चालू आहे सर्व.
नंतर नंतर चॉकलेट देते.
आणि इकडे राधिकाने साडी घातलेली नवी साडी बघा तुझी इकडेच.
दादा चेंडू देऊन ठेवला का तिचा?
तर मस्त साडी आहे. कुठली
ही ऑर्गेन्झामधूनच आहे.
ऑर्गेन्झा असं बऱ्याच वेळा प्रत्येक साडीचं नाव थोडं माहीत राहणार आहे.
हां.
तर असं चालू आहे सर्व तयारी वगैरे केलेली आणि लगेच थोड्या वेळात आता ओवाळणी करणार आहे आत्या. ठीक आहे. ले ओवाळायला मोठी आत्या म्हणतो पण मला अक्का आणि ओवाळत आहे. तर ते कुकू तर असतात लावतात आणि ओवाळणी वगैरे करतात असं. आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारची ओवाळणी असतात. ते म्हणतात ना सोनियाच्या ताटी, कोणतं गाणं येते ना तुला?
हा, सोनियाच्या ताटी
हां.
हो.
उजळल्या ज्योत.
दिले का साखरदा?
इथं देव हिरो.
आणि प्रसाद घेऊन
त्याच्यात ऐकू जाते ना तुला सगळं.
प्रसाद दर्शन घेऊन राहिले.
कला आणि करतो.
हळूहळू हळू नारळ द्या, कारण नारळ मोठा ते पानामध्ये येत नाही. म्हणजे पानं विळावर सगळे ठेवून एकत्र ठेवा, हळू ठेवा.
हो ना.
याचं काय असतं बरं विलायचं पान महत्त्वाचं?
राहू दे ताटात, ताटातच राहू दे, राहू दे ताटातच.
हे खातात. हो.
राहू दे ते.
तसं ठेवलं चालतं, कारण ते सांगणार बसणार नाही पानावर.
हा, तसं राहते आता.
पाहायला लागू द्या. आणि पाहिलं असेल.
उषा काय तसंच काय लागा उशाचा.
हो. तेव्हा फराळच पूर्ण ताटात ठेवलं होतं, मस्त खाय.
हां, आणि आता पण आले इकडे इकडे ना.
तुमचा काढा वहिनी असा. हा.
तर याच्या आधी तुम्हाला सांगितलं गावातली आत्या आहे,
अ वहिनी.
थांब ना, मग ऐकू दे ना त्याचं वा.
गावातली आत्या आहे. तर गावातल्या आत्या म्हणजे पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये आले होते, पण ही आत्या राहिल्या होत्या, सर्वात मोठी आत्या आणि 3 नंबरच्या आत्या.
हा.
आणि आणखी एक आत्या आहे, अशा 4 आत्या आता.
हा,
तर एक आत्या हां
याच्या राहिला.
पिंजरवाली माहीत आहे ना.
तर याची राहिलेलं आहे. हां, आणि 2 आत्या बाष्टाकडीची आहे, एक पिंजरची आहे आणि एक गावातली आहे. तर असं आहे सर्व आत्या. आणि आज हा नमस्कार
नमस्कार घेतला का
घेतला नमस्कार घेतला.
घेतलेला आहे. तर असंच मित्रांनो ते म्हणतात ना कुकू वगैरे लावतात आणि तसेच दर्शन वगैरे, दर्शन घेऊन तेच.
हो.
तर राधिका दर्शन वगैरे घेत आहे.
साईड टाकली.
उषा
आणि पहिल्यांदा पाहिलं असेल तुम्ही त्यावेळेस पण झालं होतं, कारण आत्या आहे, कारण शेवटी बहिणी बहिणी भेटलेल्या आहे खूप दिवसानंतर, तिघी बहिणी. असं आपल्या व्हिडिओमध्ये जास्त खूप कमी आलेल्या आहेत ते,
हो. दर्शन कर.
पण आता येतील, कारण आत्या बऱ्याच वेळा येत राहतात आता कंटिन्यू जेव्हा गावातल्या, त्याच्यामुळे जसं असं काही प्रोग्राम असला तर त्यावेळेस येतात. आणि अशा प्रकारचा जो ओढणीचा असते कार्यक्रम तर तो झालेला आहे. आणि आई पण आहे तिकडं आणि आई आहे.
दर्शन करू दे.
तर असं आहे सर्व प्रोग्राम चालू आहे आणखी. किती वेळ लागला तुम्हाला यायला? बराच वेळ लागला.
आम्हाला
आम्ही आलो 3 वाजता.
4 वाजले होते आपल्याला.
सांगू द्या 3.
4 वाजलेत नाही? त्या टायमाला ॲक्च्युली मी बाहेर गेलो असेल कामावरती, त्याच्यामुळेच उशीर झाला. आणि जेव्हा आलो तेव्हा संध्याकाळी 7 वाजले होते आणि आल्याबरोबर डायरेक्ट आत्या दिसले. तर म्हटलं ठीक आहे आत्या आलेला आहे. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आत्ता जेवण वगैरे झालेलं आहे. कसं झालं जेवण?
आता झाले.
चांगलं झालं.
चांगलं झाले?
हा, चांगले झाले.
ते आत्या कुठे गेल्या?
गेला झोपायला.
भेटीला गेल्या.
तिकडे आता लाईन आत्याच्या घरी गेला आहे ना,
हो.
हो.
उशाक्काच्या घरी गेलेलं आहे ते अक्का.
हो.
आणि आता जेवण खाणं करून थोडंसं चालू होतं गोष्टी गिष्टी.
बहीणच्या घरी गेल्या ते बहीण नेलं.
हां, तर असं आहे शेवटी बहिणी घेऊन आले ना तर भेटी वगैरे होतातच ना, बोलतात,
हो.
सर्वांच्या भेटी होतात आल्या तर.
सर्वांच्या भेटी करतात. आणि आता वेगळंच वाटत असेल आज व्हिडिओमध्ये काय घेत आहे म्हणून, आहे ना? व्हिडिओ पाहत असतात काय?
हो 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 हो.
पाहत असता? ॲक्च्युली पास होतो इकडे यायला थोडंसं लग्नाचं पेनड्राईव्हमध्ये जे आहे शूट काढायला सर्व लग्नाचे ते घ्यायचे होते, पण आता उशीर झालेला, जवळपास 10 वाजत आलेले आहे, त्याच्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं.
पेनड्राईव्ह.
आता ते पाहणार आहे उद्याला.
सकाळी.
ते आता तिकडे गेले ना.
हां.
आणि मग शेवटी म्हटलं एक दोघे जण पाहिल्यापेक्षा सोबत पाहण्याची मजा येते, त्याच्यातून तिकडे गेलेले आहे.
हो.
आणि काय म्हणतात ते
कशाबद्दल?
लग्नाचं पेनड्राईव्ह ना, हां, तर त्यामध्ये सर्व व्हिडिओ वगैरे काढलेले आहे आमचे आणि फोटो पण आहे, कारण ॲक्च्युली फोटो खूप सारे आहे टाकायचे आहेत, पण ते फेसबुकला थोडंसं टाकणार आम्ही.
हं.
तर फेसबुकला तुम्हाला दिसणार आहे पेजला फोटो टाकलेले, तर ते येणार आहे. आणि एक वेळेस परत सांगा व्हिडिओमध्ये लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल का आमचे, जेणेकरून आम्ही ते व्हिडिओ तुम्हाला पुढच्या वेळेस आणू. आणि बरेचसे व्हिडिओ म्हणजे ॲक्च्युली त्यावेळेस वेळ नव्हता एवढा, त्याच्यामुळे आपण ते व्हिडिओ सोडलेले नाही आहे. ते व्हिडिओ पूर्ण लग्नाचे बाकी आहेत आणि ते सोडणार आहे, तर त्याचा वेळ येणार आहे. आता खूप वेळा झालं तर सोडतं सोडतं म्हणून, पण सध्या पण सोडणं झालेलं नाही ते. तर येईलच कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला जर वाटत असेल तर आम्ही घेऊन येऊ.
मग काम तर गोष्टी चालू आहे का?
चालू आहे आता गोष्टी.
चालू आहे गोष्टी.
चालू आहे का? तर असं आहे.
लय दिवसाच्या आल्या नाही.
तर मला वाटलं मी बाहेर होता आतापर्यंत, जेवण खावणं करून झोपले असतील, पण झोपलेल्या नव्हत्या, त्याच्या गोष्टी चालू होत्या.
बसलो आम्ही आता, पानं गिनं खाल्ले, बसलो.
हां हां, ते पण केलं आहे ना.
हां.
हा, ते गेला पान खाऊन.
तर असं असते, 10 काय 11-12 वाजे लोक गोष्टी चालतात.
हा.
जेव्हा पाहुणे आले असतात किंवा आत्या आलेले असते, ताई आलेले असते, गोष्टी चालू असतात. तर असं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि आणखी एक वेळेस कमेंटमध्ये सांगा आजचा आवाज जो व्हिडिओचा तुम्हाला कसा आला तर, कारण आज पण पूर्ण माईकवरती बोललेलं आहे, स्पीकर आहे आणि राधिकापाशी पण माईक आहे. तोपर्यंत बाय बाय.
बाय.